सोलापूर येथील महाराणा प्रताप झोपडपट्टी परिसरात दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी वीरसिंग रामसिंग बडीवाले या व्यक्तीला तुला कामाला लावतो असे सांगून रतन बाबावाले व त्यांचा मुलगा अक्षय बाबावाले हे दोघे घेऊन गेले. सुमारे पाच दिवसानंतर वीरसिंग रामसिंग बडीवाले यांना सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे आणून ॲडमिट करण्यात आले. त्यानंतर रतन बाबावाले यांची पत्नी वीरसिंग रामसिंग बडीवाले यांच्या घरी जाऊन त्यांच्या पत्नीला सांगितले की तुमच्या नवऱ्याला बरं नाही, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, तुमचा रेशन कार्ड द्या. त्यामुळे वीरसिंग यांच्या पत्नीने घाबरले व मीच येते असे सांगून रेशन कार्ड घेऊन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारले की माझा नवरा कुठे आहे, पण तेथे कोणी काही एक सांगायला तयार नव्हते. हॉस्पिटलचे कर्मचारीसुद्धा कोणतीही दखल घ्यायला तयार नव्हते. कोण ॲडमिट केलं काय त्यांना काहीच माहीत नाही. त्यानंतर फौजदारवाडी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली असता तेथे देखील कोणीही अधिकाऱ्यांनी दखल घ्यायला तयार नाही. दरम्यान वीरसिंग रामसिंग बडीवाले यांचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला आहे. त्यांच्या पत्नीला अजून काही एक माहीत नाही की त्यांना कोणी आणले, का ॲडमिट केले, त्यांना काय झालंय किंवा कामासाठी कोठे घेऊन गेले हे काही एक त्यांच्या पत्नींना माहीत नाही. आता बघूया या गोरगरीब कुटुंबाला न्याय मिळतो का आणि या प्रकरणातील दोषींवर कारवाई होते का?
मागायला त्या बाईला दोन लेकरं आहेत आणि काय असेल ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे सध्या त्यांची गर्दी आणि त्यांचं दुःख हे कळवळी त्यांचं बघण्यासाठी अ, सदर बाजार पोलीस स्टेशनचे आमचे पोलीस अधिकारी सध्या स- स्वतः समक्ष येऊन त्या बाईचं दुःख दूर करावं आणि त्या बाईला न्याय मिळवून द्यायला पाहिजे. मिरजला कामाला जात असताना त्यांनी त्याच बायकोला घरी काही न कळवता सिव्हिल हॉस्पिटलला आणून ॲडमिट केलेलं आहे. त्यांचं मत का त्याला मारहाण करून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यासाठी अ, सदर बाजार पोलीस स्टेशनचे अधिकारी येऊन स्वतः सिव्हिल हॉस्पिटलला चौकशी करून ते समोरच्या लोकाला, त्यांचं मत आहे की समोरच्या लोकाला तात्काळ अ, कारवाई अ, तात्काळ ताब्यात घेऊन अटक करून मला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत मी माझ्या नवऱ्याला घेत नाही असं त्या बाईचं मत आहे.